एक काळ असा होता की तुम्ही हलक्यातलं हलकं कीटकनाशक वापरायचे, तुम्हाला रिझल्टही मिळायचा, परंतु काळ इतका बदललेला आहे की महागडातलं महागडं कीटकनाशक वापरून सुद्धा तुम्हाला रिझल्ट मिळत नाही. आपण बघतो सोयाबीन असेल, कापूस असेल, भाजीपाला असेल, याच्यावर रसशोषक किडींचा प्रादुर्भाव असेल, मावा असेल, फुलकिडे असतील, लाल कोळी असेल, गुलाबी बोंडाळी असेल, त्यानंतर पाने खाणारी अळी, उंट अळी, सरपटणारी अळी, या शेंग खाणारी अळी, या सगळ्या प्रकारच्या अळ्या आता कंट्रोल होत नाहीत. म्हणजे शेतकरी सोयाबीन कपाशीमध्ये दुसऱ्या फवारणीला अँप्लिगो कोराजनचा वापर करतात, ज्याच्यामध्ये कोलेंट्रिनिपोल नावाचा घटक आहे, त्यानं सुद्धा अळी कंट्रोल होत नाही. किंवा दुसऱ्या फवारणीमध्ये आता आपण कोराजन वापरले, तिसऱ्या फवारणीला आपण आता याच्यापेक्षा महागडं आणि याच्यापेक्षा हायडोस कुठला घ्यावा असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा राहिलेला आहे. उत्पादन खर्च वाढत चाललाय, उत्पन्न कमी होत चाललंय आणि त्याचबरोबर पिकांची रोगप्रतिकारक क्षमता वाढण्याऐवजी पिकांवर येणाऱ्या कीटकांची रोगप्रतिकारक क्षमता वाढत चालली आहे. आमचा डोस जो 10 मिलीचा होता तो 25 मिली झालाय, जो 25 मिली होता तो 50 मिली झालाय. याच्यावर उपाय काय? उत्पादन खर्च कमी केला पाहिजे, उत्पन्न वाढलं पाहिजे. यासाठी एक जबरदस्त प्रोडक्ट बाजारामध्ये आलेले, त्याविषयी आपण आज जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. स्क्रीनवर मी तुम्हाला दाखवतोय 1 लाख ppmचा neemoil तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे आणि हे नॅचरल प्रोडक्ट आहे. हे प्रोडक्ट बनवलेले आहे पाटील बायोटेक यांनी. तुम्हाला स्क्रीनवर मी दाखवतोय ते प्रोडक्ट तुम्हाला दिसतच आहे. त्याचबरोबर त्याचा थिकनेस तुम्ही बघू शकता. त्याचं म्हणजे मी तुम्हाला ते त्या टोकनमध्ये ओतून दाखवतो आहे. त्याचा घट्टपणा तुम्ही बघू शकता, त्याचा ग्रीन कलर तुम्ही बघू शकता. यावरून तुमच्या लक्षात येतं की प्रोडक्ट किती ओरिजिनल आहे, हे तुम्हाला या कलरवरनच त्या ठिकाणी ओळखायला येतं. ही जी बॉटल मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतोय, या बॉटलला तुम्ही बाहेरून जरी स्पर्श केला आणि त्यानंतर फक्त असं जिभेवर तुम्ही बोट जरी ठेवलं तर पार तुमच्या गळ्यापर्यंत तुम्हाला प्रचंड कडू ते करून टाकतं. इतकं जबरदस्त आहे. याचा वापर जर आपण आपल्या शेतामध्ये आपल्या पिकावर जर केला तर तुम्हाला थ्रिप्स, मावा, तुडतुडे, फुलकिडी, नागळी, पांढरी माशी, पाणी खाणारी उंटाळी, बोंडअळी, पाणी गुंडाळणारी अळी, मिलीबग, लाल कोळी या सर्वांवर प्रभावीपणे नियंत्रण करता येणार आहे. आता हे कशापासून बनतं हे पण जाणून घेणं लक्षात म्हणजे गरजेचं आहे. तर निंबाचे पत्ते, Neem oil आपण म्हणजे कडुनिंबाचे पत्ते आणि निंबोळी त्याच्यापासूनचा अर्क, या दोन्हीपासून हा प्रोडक्ट बनतो. याच्यामध्ये काय घटक असतो तर azadiractine हा घटक असतो. हा घटक काय काम करतो तर तुमचे जे कीटक आहेत त्या कीटकांची प्रजनन क्षमता कमी करतो. एक लेवल पर्यंत तो डायरेक्ट ती प्रजनन क्षमता समाप्तीकडे आणतो आणि त्यानंतर त्यांचं रिप्रोडक्शन होत नाही. रिप्रोडक्शन न झाल्यामुळं कीटकांचा त्या ठिकाणी नायनाट होतो. आणि सगळ्यात महत्वाचं याचं काम जे आहे की हे कीटकांची प्रजनन क्षमता त्या ठिकाणी मंदावतं, त्यानंतर त्यांची रोगप्रतिकारक क्षमता कमी होते, कीटकांचं प्रमाण कमी होतं आणि आपण जे नंतरचे कीटकनाशक वापरतो त्याचा आपल्याला प्रभावी रिझल्ट मिळतो. म्हणजेच काय, हे स्वतः मी सांगितल्या सगळ्या रसशोषक किडेपासून मावा, थ्रिप्स, फुलकिडे यापासून सगळ्या गोष्टी तर कंट्रोल करतच, अळीनाशक तर हे आहेच, परंतु तुम्ही यासोबत किंवा यानंतर जे काही कीटकनाशक फवारणी करता त्या कीटकनाशकांचा रिझल्ट देण्यासाठी सुद्धा हे सगळ्यात महत्वाचं काम करतं. आता आपण निंबाची पत्ती किंवा निंबोळी त्यापासनं मग ते त्याला उकळवायचं, त्यापासून ते ऑइल तयार करायचं, हा इतका वेळ शेतकऱ्याकडे नाहीये. परंतु त्यासाठी हे प्रोडक्ट जे स्क्रीनवर दिसतंय हे तुम्ही वापरू शकता. 100% ओरिजिनल आहे आणि 100% रिझल्ट याचा तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. आम्ही याचा प्रॅक्टिकली रिझल्ट घेतलाय, त्यानंतरच मी तुमच्या समोर आलेलो आहे. आणि विशेष म्हणजे आता समाजातून एक ओरड व्हायला लागली आहे की ऑर्गॅनिक आलं पाहिजे खायला, ऑर्गॅनिक वस्तू वापरल्या पाहिजे. तर हे 100% नॅचरल प्रोडक्ट आहे, आपल्या कडुनिंबापासून बनणारं प्रोडक्ट आहे. त्यामुळं याचा पिकावर कुठलाही दुष्परिणाम नाही आणि त्या पिकापासून मिळालेल्या उत्पादना तुम्ही जर खात असाल तर त्याचा तुमच्या हेल्थसाठी खूप चांगला आहे. त्यानंतर याचा सगळ्यात महत्त्वाचा दुसरा उपयोग काय, जर याच्या बॉटलला बाहेरून टच केल्यानंतर जर तुमच्या गळ्यापर्यंत त्या ठिकाणी कडूपणा येत असेल, तुम्ही जर ते फवारणी करत असताना वापरत असाल तर तुम्हाला हँडग्लोव्ह वापरणं गरजेचे आहे, नाही तुम्हाला 3 दिवस जेवण करताना सगळं जेवण कडू लागू शकतं. सगळ्यात महत्त्वाचा अजून याचा उपाय एक आहे की तुमचे जे जंगली जनावर आहेत, हरिण आहे, रानडुक्कर आहे, रोही आहे, नीलगाय, हे जे सगळे आहेत, तर याचा तुम्हाला हे जर तुम्ही फवारणी केलं पिकाच्या बाउंड्रीवर, हे जर फवारणी केलं तर तुमच्या पिकावर कुठल्याही प्रकारचं जंगली जनावर येतही नाही, खातही नाही. इतका जबरदस्त रिझल्ट याचा आहे. पण आता याचं प्रमाण किती घ्यायचं, तर याचं प्रमाण घेत असताना तुम्ही तुमच्या कॉटन असेल, कपाशी असेल, भाजीपाला असेल, इतर जे सगळे काही पिकं असतील या पिकांवर तुम्ही 10 ते 12 मिली प्रति 12 ते 15 लिटर पाण्याला हे प्रमाण घ्यायचं आहे. आणि त्याच ठिकाणी तुम्हाला जर का हे तुमच्या बाउंड्रीला फवारायचं असेल, तुमच्या शेताच्या ज्या ठिकाणं जंगली जनावर येतात आणि ते तुमचं पीक खातात त्या ठिकाणी जर तुम्हाला फवारणी करायचं असेल तर 25 ते 30 मिली तुम्हाला 12 ते 15 लिटर पाण्याला हे फवारणी करावं लागेल. एवढं जबरदस्त हे प्रोडक्ट आहे. आता हे प्रोडक्ट कुठं मिळेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये त्यांची वेबसाईट दिलेली आहे, स्क्रीनवर त्यांचा फोन नंबर दिसतोय, अधिक माहितीसाठी संपर्क करू शकता. त्याचबरोबर जवळच्या प्रत्येक कृषी सेवा केंद्रामध्ये तुम्हाला हे प्रोडक्ट मिळून जाईल. 1 लाख ppm असलेलं पाटील बायोटेकचं त्या ठिकाणी आपण हे नॅचरल प्रोडक्ट खरेदी करावं आणि आपल्या पिकाचा उत्पादन खर्च कमी करावा, ऑर्गॅनिकवर भर द्यावा आणि उत्पादन वाढवावं, त्यासोबत उत्पन्न सुद्धा वाढवावं. व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी शेती माती संस्कृतीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.